Ahilyanagar District Secondary Teachers Cooperative बँकेच्या निवडणुकीत परिवर्तन मंडळाने पुरोगामी मंडळाचा दारुण पराभव करत सर्वच्या सर्व एकवीस जागांवर घवघवीत यश मिळवून विजय उत्सव साजरा केला. डीजेचा सुमधुर स्वर, फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत या विजयी उत्सवात परिवर्तन मंडळातील अनेक सभासद सहभागी झाले होते. अकोले तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात परिवर्तन मंडळाच्या विजयाचा गुलाल उधळण्यात आला. गेली पंचवीस वर्षापासून सतत संघर्ष करणाऱ्या परिवर्तन मंडळाला आज अभूतपूर्व यश आले असून रात्री आठच्या दरम्यान परिवर्तन मंडळातील नूतन संचालक सुधीर कानवडे, किशोर धुमाळ यांनी अकोले येथील माध्यमिक शिक्षक बँकेच्या चाव्या हाती घेतल्या व मोठ्या आनंद उत्सवात प्रवेशोत्सव केला. परिवर्तन मंडळावर विश्वास ठेवून प्रचंड मताधिक्याने विजयी करून जो विश्वास दिला आहे तितकाच पारदर्शक कारभार भविष्यात केला जाईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. परिवर्तन मंडळाचे शिल्पकार आप्पासाहेब शिंदे, राज गवांदे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात ही निवडणूक पार पडली. सामाजिक, राजकीय, विश्वासू, सुस्वभावी या सर्व गुणांची पारख करून उमेदवारांची निवड करण्यात आली होती. परिवर्तन घडवून आणायचे असेल तर उमेदवारही तितक्याच ताकदीचे देणे गरजेचे आहे, हे लक्षात घेऊन आप्पासाहेब शिंदे, राज गवांदे यांनी उमेदवारांचे नेतृत्व केले. सभासदांच्या हिताबरोबरच शिक्षकांचे प्रश्न सोडवणारे, शिक्षकांच्या विविध संघटनांमध्ये काम करणारे, सामाजिक बांधिलकी जपून सतत समाजप्रवाहात राहणाऱ्या अचूक उमेदवारांची निवड करण्यात परिवर्तन मंडळाला यश आले. जिल्ह्यातील अनेक सभासदांसमोर सामोरे जाताना केवळ आमचं काम माध्यमिक शिक्षक बँकेच्या पारदर्शक कारभाराबाबत मर्यादित राहणार नसून आगामी काळात शिक्षकांना भेडसावणाऱ्या समस्यांना सामोरे जाण्याची तयारी देखील या उमेदवारांनी दाखवल्यामुळे विजयाची रणनीती आखण्यात परिवर्तन मंडळाला अधिक सोपे गेले. मात्र दुसऱ्या बाजूला पुरोगामी मंडळाला मात्र आपली बाजू प्रखरपणे मांडता आली नाही. परिवर्तन मंडळाच्या उमेदवारांनी बँकेच्या कारभाराविषयी जे प्रश्न उपस्थित केले त्याचे अचूक निदान करण्यात त्यांना यश आले नाही. एका बाजूला परिवर्तन मंडळाचे उमेदवार प्रत्येक शाळेवर जाऊन आपली आगामी ध्येय धोरणे सांगत होती, तर दुसऱ्या बाजूला पुरोगामी मंडळ कोणाला उमेदवारी द्यावी याच पेचात पडली होती. पुरोगामी मंडळाचे काही खरे नाही हे जिल्ह्यातील चित्र पाहून अनेक पुरोगामीचे सदस्य परिवर्तन मंडळात प्रवेश करत होते. गेल्या अनेक वर्षाच्या आप्पासाहेब शिंदे, राज गवांदे यांच्या अविरतपणे चाललेल्या परिश्रमाला परिवर्तनरूपी घवघवीत यश आले असून माध्यमिक शिक्षक बँकेतील कारभार पारदर्शक होईल आणि निश्चित भविष्यकाळात सभासदांना आनंद होईल. दरवर्षी मिळणारा लाभांश, कर्जमर्यादा वाढ, मयत निधी यासारखे महत्त्वपूर्ण निर्णय आगामी काळात घेतले जातील असे यावेळी सांगण्यात आले.
माजी आमदार वैभवरावजी पिचड यांच्या नेतृत्वाखाली राज गावंडे, महेश पाडेकर, दत्ता जाधव यांनी अकोले तालुक्याची खिंड लढवली आणि या लढ्याला तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात अभूतपूर्व यश मिळाले. सी एस के न्यूजचे ब्युरो चीफ संदीप कोटकर यांचा हा special report. C S K न्यूजवरील बातम्यांसाठी, आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सी एस के न्यूजला लाईक.